गणपतीपुळे इथून देवदर्शन घेऊन गावी परतत असताना panhala तालुक्यातील कोतोली इथल्या 38 वर्षीय राजाराम दिनकर गंधवाले यांचा शनिवारी मध्यरात्री अपघाती मृत्यू झाला. पहाटेच्या धुक्यात रस्त्यात उभा केलेला उसाचा ट्रॅक्टर दिसला नसल्यानं गंधवाले यांच्या कारनं ट्रॉलीला जोरदार धडक दिली. त्यातून गंधवाले यांचा जागीच मृत्यू झाला. पाटबंधारे विभागात कार्यरत असलेल्या आणि मनमिळावू स्वभावाच्या राजेंद्र गंधवाले यांच्या मृत्यूनं कोतोली परिसरावर शोककळा पसरली आहे.
Panhala तालुक्यातील कोतोली गावचे राजेंद्र गंधवाले हे शनिवारी दुपारी त्यांच्या मित्रांसोबत गणपतीपुळे इथं देवदर्शनासाठी गेले होते. दरम्यान त्यांनी त्यांची चारचाकी गाडी केर्ले इथल्या एका हॉटेलजवळ पार्क केली होती. मित्रांच्या कारमधून ते रात्री 2 वाजता केर्ले फाट्याजवळ पोहोचले. तिथून गंधवाले हे आपली चारचाकी घेऊन कोतोलीकडे निघाले होते. दरम्यान आसुर्ले गावाजवळील पेट्रोल पंपाजवळ उसानं भरलेला ट्रॅक्टर रस्त्यात उभा केला होता. धुक्यामुळे तो ट्रॅक्टर दिसला नसल्यानं गंधवाले यांची चारचाकी उसानं भरलेल्या ट्रॉलीवर जोरात आदळली. या अपघातात कारच्या पुढील भागाचा चक्का चूर होऊन गंधवाले यांच्या डोक्याला आणि छातीला जोराचा मार लागला. त्यामुळे गंधवाले यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान या मार्गावरून पेट्रोलिंग करणाऱ्या पोलिसांच्या निदर्शनाला येताच त्यांनी घटनेची माहिती नातेवाईकांना कळवली आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी CPRमध्ये पाठवला. कोतोली गावचे राजेंद्र गंधवाले यांची पतसंस्था असून Kolhapur बांबवडे इथं संस्थेच्या शाखा आहेत. पाटबंधारेच्या करवीर विभागात ते कार्यरत असल्यानं त्यांचा मोठा जनसंपर्क होता. अपघाताची बातमी कळताच शेंडा पार्क इथल्या शवविच्छेदन विभागासमोर गंधवाले यांच्या मित्रांनी मोठी गर्दी केली होती. त्यांच्या अपघाती मृत्यूमुळे हळहळ व्यक्त होतीये. ऊस वाहतूक करणाऱ्या त्या ट्रॉलीवर रिफ्लेक्टर लावला असता तर कदाचित अपघात झाला नसता अशी चर्चा परिसरात सुरू होती.